मोठा पक्षप्रवेश सोहळा, मोरंबा गटात भाजपाची ताकद वाढली. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील मोरंबा गटातून काँग्रेस व शिवसेना पक्षाचे आजी माजी पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षात दाखल झाले. या सोहळ्यास nandurbar जिल्ह्याचे शिल्पकार व आमदार माननीय डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार माननीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच निवडणूक प्रमुख माननीय नागेशदादा पाडवी, माजी जी प सदस्य माननीय प्रतापदादा वसावे, उपसरपंच सुरेशकुमार वसावे, सामाजिक कार्यकर्ते जयपालदादा वसावे यांच्यासह वरिष्ठ नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. नेत्यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या पक्षप्रवेशामुळे भाजपाची ताकद मोरंबा गटात लक्षणीयरित्या वाढली आहे. ही बातमी मी न्यूज चॅनेलसाठी वाचक अँकर स्क्रिप्ट शैलीत हवी का तयार करू?